श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे सुनबाईची हिम्मत. काय गं, तू एकही काम नीट करत नाहीस का? सासूबाईंचा आवाज सकाळच्या शांततेत कडकडून घुमला. स्वयंपाकघरात गॅसवर तवा तापत होता. अनिका तव्यासमोर उभी होती. डोळे थोडे मिटलेले, कपाळावर घामाचा थेंब ओघळला. सकाळपासून ती धावपळ करत होती. मुलांना उठवणं, शाळेसाठी तयार करणं, शाळेच्या बसचा हॉर्न वाजण्याच्या आधी त्यांचा टिफिन बॉक्समध्ये पराठे भरून देणं, नवऱ्याचा डबा वेगळा बांधणं आणि आता सासूबाईंसाठी नाश्ता तयार करणं. तिच्या मनात मात्र एकाच विचाराची गाठ सतत घट्ट होत गेली होती. मी कितीही केलं तरी हे लोक कधी समाधानी होणार नाहीत. पोळ्या जरा नीट कर, कडक झाल्यात सगळ्या. माझ्या दाताला चावत नाहीत अशा. सासूबाईंच्या आवाजात चीड होती. त्या टेबलाजवळ बसल्या होत्या. हातातली पोळी दुमडून दाखवत म्हणाल्या, आमच्या काळी इतक्या घाईतही आम्ही मऊ पोळ्या करत असू. तुला शिकायला एवढं कठीण आहे का? अनिकाने काही उत्तर दिलं नाही. गॅसकडे वळून परत पोळ्या करायला सुरुवात केली. पण डोळ्यात नकळत पाणी दाटलं. तेवढ्यात पाच वर्षांची सायली धावत आली. तिच्या हातात रंगीत पेनाचा डबा होता. आई, माझा रेड पेन दिसत नाहीये, शोधून देशील? अनिका पटकन सायलीला खोलीकडे घेऊन गेली. पेन शोधू लागली. पलंगाखाली पेन सापडला. मुलीच्या चेहऱ्यावर पुन्हा हास्य उमटलं. पण त्या हास्यातही अनिकाला दिलासा मिळाला नाही. कारण मागून सासूबाईंचा आवाज पुन्हा आला होता. अगं, कामाच्या वेळी इकडे तिकडे धावू नकोस. आधी घरातील कामे नीट करायचे, मग बाकी सगळं. नवरा रोहन तयार होऊन बाहेर आला. हातात बॅग, चेहऱ्यावर नेहमीचं ऑफिसचं रुटीन भाव. डबा दिलास का? त्याने विचारलं. हो, टेबलावर ठेवला आहे, अनिकाने उत्तर दिलं. तो काही विशेष न बोलता निघून गेला. त्याला घरातल्या या छोट्या तणावाची सवय झाली होती. त्याने कधी त्यात पडण्याचा प्रयत्नही केला नव्हता. अनिका मात्र गोंधळलेल्या मनाने वरच्या खोलीत धावली. ऑफिससाठी तयार व्हायचं होतं. आरशात बघताना डोळ्यांखालील काळी वर्तुळे स्पष्ट दिसत होती. तिने पटकन थोडा मेकअप केला. केस बांधले. पण चेहऱ्यावरचा थकवा लपवणं अशक्य होतं. तिथे ऑफिसमध्ये मला हसतमुख राहावं लागतं, इथे मात्र कायम दोषी असल्यासारखं वाटतं. हा विरोधाभास किती दिवस सहन करणार? खाली आली तर सासूबाई अजूनही बोलत होत्या. ऑफिस ऑफिस करत राहतेस, पण घराकडे कोण बघणार? आम्ही नसतो तर घर कसं चाललं असतं? अनिकाने फक्त मान हलवली. काही उत्तर दिलं नाही. कारण उत्तर दिलं तर वाद वाढणार.
गप्प राहिलं तर स्वतःच्या आत घुसमट वाढणार. दरवाजातून बाहेर पडताना मुलगा आदित्य धावत आला. "आई, आज माझी ड्रॉइंग स्पर्धा आहे, वेळेवर येशील ना? " अनिकाने हसून त्याला होकार दिला. येणारच, पण खरंच वेळ मिळेल का? हा प्रश्न तिला आतून टोचत होता. गाडी चालवत ती ऑफिसला पोहोचली. तिथे तिचं दुसरं रूप होतं, सगळ्या गोष्टी कंट्रोलमध्ये ठेवणारी टीम लीडर. त्या दिवशी मोठं प्रेझेंटेशन होतं. सगळी टीम क्लायंटसमोर बसली होती. अनिकाने आत्मविश्वासाने प्रत्येक पॉइंट मांडला. टीमच्या कामाचं कौतुक झालं. सगळे टाळ्या वाजवत होते. सहकारी म्हणाले, "ग्रेट जॉब, अनिका." अनिकाला स्वतःवर अभिमान वाटत होता. दुपारच्या जेवणात तिने फक्त थोडं सॅलड खाल्लं. डोळे मिटून थोडा वेळ शांत बसली. इथे मी इतकी सक्षम आहे, तरी घरी कायम कमीपणा का? खरंच मी कमी पडत आहे का? की घरी फक्त माझ्या चुकांकडे जास्त लक्ष दिलं जातं? त्या विचारांनी तिच्या मनात गोंधळ माजला. पण तिने स्वतःला पुन्हा कामात झोकून दिलं. ऑफिस सुटलं. अनिका गाडी चालवत घरी जात होती. रस्त्यावर पावसाचे थेंब पडत होते. गाडीच्या काचांवर टिपटिप आवाज होत होता. सिग्नलवर गाडी थांबली तेव्हा तिने स्वतःचा चेहरा रिअरव्ह्यू मिररमध्ये पाहिला. डोळे थकलेले, ओठांवर जबरदस्तीचं हसू. हे सगळं असं किती दिवस सहन करायचंय? तिच्या मनातला प्रश्न अजून मोठा झाला. घरी पोहोचल्यावर आदित्य आनंदाने धावत आला. हातात प्रमाणपत्र होतं. "आई, मी सेकंड आलो!" तो उत्साहाने ओरडला. अनिकाच्या चेहऱ्यावर क्षणभर हसू आलं. तिने मुलाला मिठी मारली. पण लगेच मागून सासूबाईंचा आवाज आला, "अरे वा, सेकंड आलास, पहिला का नाही आलास? नीट तयारी करून घेतली नाही का तुझ्या आईने?" मुलाच्या चेहऱ्यावरचा आनंद थोडा मंदावला. अनिकाचं मन कसंकसं झालं. तिला जाणवलं, हे फक्त माझ्यासोबत घडत नाही, मुलांसोबतही घडत आहे. मला हे बदलावं लागेल. रात्री सगळे झोपले, पण अनिका पलंगावर डोळे मिटून पडली होती. झोप येईना. नंतर छताकडे बघत राहिली. सकाळपासून रात्रीपर्यंतचा प्रवास तिच्या डोळ्यांसमोर फिरत होता. सासूबाईंची नाराजी, नवऱ्याची उदासीनता, ऑफिसचं कौतुक, मुलांचं हास्य, सगळं एकत्र जमा होऊन तिच्या मनावर दगडासारखं बसलं होतं. डोळ्यांत पाणी आलं, पण ती म्हणाली, "रडून काही बदलणार नाही. पण मी असं किती काळ निभावणार?" त्या रात्री झोप न लागता ती विचार करत राहिली, माझ्या आयुष्याचा ताबा मी गमावतेय का? मला स्वतःसाठी थोडा वेळ मिळवायलाच हवा. नाहीतर हे घर, ही नाती, हे काम, सगळं माझ्यासोबत तुटेल.
इतकंही लक्ष ठेवता येत नाही का तुला? सकाळी पुन्हा सासूबाईंचा कडक आवाज घुमला. यावेळेस कारण होतं कपडे. वॉशिंग मशीनमधून बाहेर काढलेले काही कपडे नीट वाळत घालण्यात आले नव्हते. दोन शर्टांना सुरकुत्या दिसत होत्या. अनिका नुकतंच सगळं काम करून चहाचा कप घेऊन बसली होती. तिला ऑफिसला निघायची घाई होती. पण तिच्या कानात पुन्हा तेच शब्द, "तुझ्यामुळे सगळं घर विस्कळीत झालं आहे. तू जर घरातली कामे व्यवस्थित नीट केली असतीस, तर मला इतकं बोलावं लागलं असतं का?" अनिका शांत राहिली. कप हाताने ओठांजवळ नेला, पण चहा तसाच राहिला. तिच्या डोक्यात ठणका सुरू झाला होता. त्या दिवशी ऑफिसमध्ये मोठ्या प्रोजेक्टची डेडलाईन होती. टीम तिच्या मार्गदर्शनाखाली काम करत होती. संगणकाच्या स्क्रीनवर रंगीबेरंगी चार्ट्स, टेबल्स झळकत होते. ती तासनतास स्क्रीनकडे नजर रोखून बसली होती. सकाळच्या प्रसंगामुळे तिचं लक्ष वारंवार विचलित होत होतं. हातातला पेन ती नकळत टेबलावर आपटत होती. टीममधल्या एका मुलीने विचारलं, "मॅम, तुम्ही ठीक आहात ना? थोड्या थकलेल्या दिसताय." अनिकाने जबरदस्तीचं हसू केलं, "हो हो, मी ठीक आहे." पण तिच्या आत मात्र तणावाचं वादळ घोंघावत होतं. संध्याकाळी परत आल्यावर मुलं अभ्यासात गुंतली होती. आदित्य गणित सोडवत बसला होता. सायली रंगीत पेन्सिलने चित्र काढत होती. अनिकाला दोघांकडे पाहून आनंद वाटला. पण लगेच सासूबाईंचा आवाज आला, "मुलं अभ्यास करतायत, पण त्यांच्या खोलीकडे लक्ष आहे का तुझं? किती अस्ताव्यस्त आहे. आई म्हणून जबाबदारी घेणार की नाही?" त्या क्षणी अनिकाचं मन तुटलं. सकाळपासून केलेल्या धावपळीचं काहीही कौतुक नाही, फक्त दोषारोप. ती मुलांसमोर काही बोलली नाही, पण आतून हळूहळू तुटत चालली होती. दोन-तीन दिवसांनी परिस्थिती आणखी गंभीर झाली. अनिकाला डोकेदुखी, थकवा आणि चिडचिड वाढली. रात्री झोप नीट लागत नव्हती. सकाळी उठल्यावर शरीर जड वाटायचं, हातपायांत बळ नसायचं. ऑफिसमध्ये एकदा तर ती मीटिंगमध्ये अचानक खुर्चीला टेकून शांत बसली. सहकारी घाबरले, "मॅम, तुम्हाला ठीक वाटत नाहीये, थोडं पाणी घ्या." तिला खरंच बेशुद्ध पडल्यासारखं वाटत होतं. तिने जबरदस्ती मीटिंग संपवली, पण आतून भीती वाटायला लागली, हे सगळं माझ्या अंगावरचं ओझं मला संपवून टाकेल का? एक दिवस तर सकाळी उठायलाच शक्ती नव्हती. डोळे उघडताच डोकं जड झालं. छातीवर दगड ठेवला आहे असं जाणवलं. "आई, कधी उठणार आहेस? मला शाळेला जायचंय." आदित्यचा आवाज कानात आला. अनिका उठायचा प्रयत्न करू लागली, पण पायात ताकद नव्हती. तिला पलंगावर परत झोपावं लागलं. रोहन जवळ आला. त्याने कपाळाला हात लावून पाहिलं.
ताप आलाय तुला? इतकी अशक्त का वाटतेस? सासूबाई मागून म्हणाल्या. हं, हेच झालं. कामाचं नीट नियोजन नाही, एकही काम व्यवस्थित करत नाही. आणि आता आजारी पडलीस तर घराचं काय? त्यांच्या शब्दांनी अनिकाच्या डोळ्यांत पाणी आलं. पण ती काही बोलली नाही. त्या दिवशी तिला ऑफिसला सुट्टी घ्यावी लागली. तिने लॅपटॉप उघडला नाही. दिवसभर पलंगावर आराम केला. मुलं तिच्या भोवती होती. सायलीने पाण्याचा ग्लास आणला. आदित्यने "आई, आराम कर" असं सांगितलं. त्याच्या लहानशा काळजीतून अनिकाला थोडा आधार मिळाला. त्या रात्री ती एकटीच बसली होती. खिडकीबाहेर पाऊस कोसळत होता. गडगडाटाचा आवाज घरभर पसरला होता. तिला स्वतःशी संवाद साधावासा वाटला. माझं कौतुक कधीच होत नाही. रोजच्या रोज टोमणे ऐकूनही मी गप्प बसते. पण शरीर आता विरोध करायला लागलंय. मनातल्या आवाजाने उत्तर दिलं. जर तू स्वतःसाठी थोडा वेळ काढला नाहीस, तर सगळं गमावशील. मुलांना तुझी गरज आहे, घराला तुझी गरज आहे. त्या विचारांनी तिचं अंग शहारलं. पुढे काय? दुसऱ्या दिवशी सकाळी सासूबाई पुन्हा नाराजीने बोलत होत्या. आजारी पडलीस, आता इतकं मोठं घर कोण सांभाळणार? माझं तर आता वय झालं. अनिका फक्त त्यांच्याकडे शांतपणे बघत राहिली. तिने प्रतिउत्तर दिलं नाही. पण आतून ठाम जाणवायला लागलं, माझं आयुष्य असं सततच्या दबावाखाली चालणार नाही. काहीतरी बदलायलाच हवं. रात्रभर अनिका खिडकीत बसून होती. तिच्या अंगात अजूनही अशक्तपणा होता, पण मन मात्र वेगळं जागं होतं. दुसऱ्या दिवशी सकाळी ती थोडी सावकाश उठली. नेहमीसारखी घाई न करता आधी स्वतःसाठी चहा केला. कप हातात धरून तिने पहिल्यांदा खिडकीत उभं राहून निवांत सूर्यकिरण पाहिले. सायली धावत आली. "आई, माझा क्लिप दिसत नाही." अनिकाने तिला मांडीवर बसवलं. शांतपणे म्हणाली, "चल, आपण दोघी मिळून शोधू. पण आधी तू स्वतः शोधण्याचा प्रयत्न कर. सगळी कामं आईने एकटीने केली तर आई दमून जाते ना?" सायलीने मान हलवली. तिला ते पहिल्यांदा कळलं की आईलाही मर्यादा आहेत. त्या दिवशी दुपारी अनिकाने ठाम निर्णय घेतला. शेजारच्या कामवालीला बोलावलं. "ताई, मला रोजचं भांडी, कपडे करायला मदत हवी आहे. कराल का?" कामवालीने होकार दिला. संध्याकाळी सासूबाई ओरडल्या, "कशाला एवढा खर्च वाढवतेस? मी इतके वर्षं सगळं माझ्या हाताने केलं." अनिकाने शांतपणे उत्तर दिलं, "आई, तुम्ही मला कोणत्याही कामात मदत करत नाहीत. आई, मी ऑफिसची जबाबदारी आणि घर दोन्ही पाहते. माझं आरोग्य जर आणखी बिघडलं तर दोन्ही ठप्प होईल. थोडी मदत घेणं गरजेचं आहे."
सासूबाई क्षणभर चिडल्या, पण अनिकाच्या डोळ्यांतील ठामपणा पाहून गप्प झाल्या. दुसरा निर्णय: वेळापत्रक. अनिकाने मुलं आणि स्वतःसाठी छोटं वेळापत्रक लिहून लावलं. सकाळी नाश्ता झाल्यावर सगळे आपापली भांडी सिंकमध्ये ठेवतील. गृहपाठासाठी ठरलेला वेळ असेल. आईला स्वतःसाठी एक तास शांतता मिळेल. मुलांना ते सुरुवातीला मजेशीर वाटलं. त्यांनीही आईचं ऐकायला सुरुवात केली. पहिल्यांदा तिने संध्याकाळी स्वतःसाठी अर्धा तास राखला. मुलं गृहपाठ करत असताना तिने गच्चीत जाऊन पुस्तक वाचायला सुरुवात केली. संध्याकाळच्या थंड वाऱ्यात पुस्तकाची पानं उलटताना तिला जाणवलं, मी इतकी वर्षं स्वतःला विसरले होते. नव्या ऊर्जेसह ऑफिसमध्ये ती पुन्हा सक्रिय झाली. आता मीटिंगमध्ये तिचा आवाज आधीपेक्षा जास्त ठाम वाटू लागला. सहकारी म्हणू लागले, "अनिका मॅडम, तुम्ही हल्ली खूप कॉन्फिडंट दिसताय." ती फक्त हसली, पण आतून तिला जाणवत होतं, मी स्वतःसाठी उभी राहतेय म्हणून माझ्यात बदल दिसतोय. एका संध्याकाळी आदित्यने गणिताचं उदाहरण सोडवलं आणि आनंदाने आईला दाखवलं. अनिकाने त्याचं कौतुक केलं. सासूबाई मागून म्हणाल्या, "बरं झालं, पण अजून नीट प्रॅक्टिस हवी." अनिका शांतपणे उत्तरली, "आई, आधी मुलांचं कौतुक करूया. त्यांचा आत्मविश्वास वाढेल. नंतर सुधारणा सुचवू." सासूबाई थोड्या दचकल्या. त्यांना सुनेने अशा शांत, ठामपणे बोलणं नवीन होतं. त्यांनी काही उत्तर दिलं नाही. सायलीने एक दिवस आईला मिठी मारून विचारलं, "आई, तुला आता कमी थकवा येतो का?" अनिकाने तिच्याकडे बघत स्मित केलं, "हो, कारण आता मी माझी काळजी घेते." मुलांच्या डोळ्यांत आईबद्दल नवीन आदर चमकू लागला. सासूबाई अजूनही अधूनमधून नाराजी दाखवत, पण आता अनिका त्याला हतबलपणे नाही, तर शांत, धैर्याने सामोरे जात होती. जिथे गरज असेल तिथे ती स्पष्ट बोलत होती. जिथे दुर्लक्ष करता येईल तिथे ती गप्प राहत होती. हा बदल घरातल्या वातावरणाला हळूहळू आनंदी करू लागला. एका रात्री जेवण झाल्यावर सासूबाई टेबलाजवळ बसल्या होत्या. त्यांनी पाहिलं, घर नीट चालू आहे. मुलं आनंदाने खेळत आहेत. सुनेच्या चेहऱ्यावर थकव्याऐवजी शांतता आहे. त्यांना नकळत वाटलं, कदाचित तिचा मार्ग चुकीचा नाही. ती खरंच धैर्यवान आहे. घरातलं वातावरण आता हळूहळू बदलत होतं. अनिका आता नेहमीप्रमाणे दमलेली, घाईगडबड करणारी नव्हती. तिच्या चेहऱ्यावर काहीतरी शांत ठामपणा झळकत होता.
सासूबाई पाहत होत्या, घरकाम नीट होत आहे, मुलं शिस्तीत वागत होती आणि सूनही आता चेहऱ्यावर थकवा न दाखवता हसतमुख होती. कधी कधी त्यांना वाटायचं, हीच का ती सून जी काहीच नीट करत नाही असं मला नेहमी वाटायचं. हीच का ती सून जी काहीच नीट करत नाही असं मला नेहमी वाटायचं. एका दुपारी सासूबाई हॉलमध्ये बसल्या होत्या. हातात जुनं विणकाम होतं. अनिकाने स्वयंपाक आटोपून त्यांच्या शेजारी चहा ठेवला. "आई, हा तुमच्या आवडीचा आलं घालून केलेला चहा आहे," ती शांतपणे म्हणाली. सासूबाई क्षणभर गप्प राहिल्या. मग म्हणाल्या, "हं, छान सुगंध येतोय." त्यांच्या आवाजात थोडी मृदुता होती. एका दिवशी रोहन ऑफिसमधून घरी आला. त्याने सांगितलं, "आई, आज आमच्या बॉसला अनिकाचं प्रेझेंटेशन खूप आवडलं. बॉसने तिचं कौतुक केलं." सासूबाई थोड्या चकित झाल्या. त्यांनी अनिकाकडे पाहिलं. "खरंच का?" अनिका हसली, "हो आई, टीमने चांगलं काम केलं म्हणून." सासूबाईंच्या डोळ्यांत क्षणभर चमक आली. आतून त्यांना वाटलं, माझी सून इतकी सक्षम आहे हे मी आधी का ओळखलं नाही? सायली एकदा शाळेतून परत आली आणि आनंदाने आईला दाखवलं, "माझ्या ड्रॉइंग टीचरने म्हटलं की मी खूप प्रगती केलीये." अनिका हसली. पण त्याआधी सासूबाई पुढे आल्या. त्यांनी सायलीच्या डोक्यावर हात ठेवला. "वा, खूप छान! माझी नात किती हुशार आहे." मुलांच्या चेहऱ्यावर आश्चर्य आणि आनंद दिसला. त्यांनी कधी आजीला एवढं कौतुक करताना ऐकलं नव्हतं. त्या रात्री सासूबाई आपल्या खोलीत शांतपणे बसल्या होत्या. त्यांच्या मनात विचार फिरत होता. मी नेहमी तिच्या चुका शोधत राहिले. पण तरीही ती कधी ओरडली नाही, घर सोडलं नाही. उलट स्वतःला बदलून घेतलं, घरामध्ये बदल केले. तिच्यातही ही ताकद मी आधी का पाहिली नाही? त्यांना हळूहळू जाणवलं, सुनेला सतत दोष देऊन स्वतःचं काही भलं झालं नाही. पण तिच्या धैर्यामुळे घरात सकारात्मक बदल झाला. एका दुपारी घरात पाहुणे आले होते. नातेवाईक गप्पा मारत बसले होते. त्यापैकी एकीने सहज विचारलं, "अनिकाला ऑफिसचं आणि घराचं सांभाळायला अवघड जात असेल ना?" सासूबाई लगेच बोलल्या, "अगं, माझी सून खूप धैर्यवान आहे. कितीही काम असलं तरी ती शांतपणे सांभाळते. खरं सांगायचं तर तिच्यामुळेच घर इतकं व्यवस्थित चालतं." अनिका स्तब्ध झाली. तिला विश्वासच बसत नव्हता. या त्याच सासूबाई आहेत, ज्यांनी तिला कधी कौतुकाचा शब्द बोलला नव्हता. तिच्या डोळ्यांत नकळत पाणी आलं. पण तिने फक्त हसून ते लपवलं. त्या रात्री जेवणानंतर सासूबाई शांतपणे तिच्याजवळ आल्या. "अनिका, मला माहीत आहे मी तुला खूपदा उगाच टोचून बोलले. पण तू जे करत आलीस ते खरंच कौतुकास्पद आहे. तुझ्या धैर्यामुळे घर सुरळीत चाललं.
अनिकाने त्यांच्याकडे बघितलं. तिच्या मनातलं ओझं हलकं झाल्यासारखं वाटलं. ती फक्त एवढं म्हणाली, "आई, मला फक्त एवढंच हवं होतं की माझ्या प्रयत्नांना थोडीशी दखल मिळावी." दोघींमध्ये एक शांत समजूतदारपणाचा क्षण पसरला. हळूहळू नातं अधिक सौम्य झालं. सासूबाई अजूनही अधूनमधून तक्रार करत, पण त्यात पूर्वीसारखा कडवटपणा नव्हता. आता त्यांच्या शब्दांत काळजी जास्त दिसू लागली. अनिका मात्र आधीपेक्षा अधिक आत्मविश्वासाने वागत होती. ती स्वतःसाठी वेळ काढत होती, मुलांसाठी हसत होती आणि ऑफिसमध्येही चमकत होती. तिच्या चेहऱ्यावर आता फक्त एकच भाव स्पष्ट दिसत होता, ती हिंमत. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.